नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूजवर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. नुकताच आता इथं ओबीसी एल्गार महामेळावा संपन्न झालेला आहे. यामध्ये मंत्री छगन भुजबळ असतील, आमदार गोपीचंद पडळकर असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, हे सर्व ओबीसीचे नेते आता इथं आले होते. ओबीसीचा भल्या मोठ्या जनसमुदायांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. काही ओबीसी समाजाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत आणि त्यांना आपण या संदर्भात जाणून घेणार आहोत की ओबीसीचं हे जे आंदोलन सुरू आहे सध्या, ते नेमकं कशासाठी? म्हणजे काही जण असं आरोप करतात की मराठा आरक्षणाच्या विरोधात हे आंदोलन उभा केलं गेलेलं आहे, अशा पद्धतीचे आरोप करतात. तुमचं पहिल्यांदा नाव सांगा मला.
माझं इंजिनियर रामचंद्र गुटुगडे. 2000
काय ओबीसी मेळाव्यामागची भूमिका काय आहे?
कसं आहे, गावगाड्यातील ओबीसी समाज, भटक्यामुक्त समाज हा अजूनही अतिपिछडा व मागास आहे. तर त्यांच्यात जे काय लोकांची डेव्हलपमेंट आहे, जेवढे प्रमाणात व्हायला पाहिजे तेवढे प्रमाणात शिक्षणात, नोकरीत, सामाजिकदृष्ट्या, राजकारणात झालेली नाही. म्हणून ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस आरक्षण दिलं. पण जर आपण आता जर एक मराठा समाजाचा विचार केला तर ते आर्थिकदृष्ट्या किंवा राजकीयदृष्ट्या सक्षम असल्यामुळं त्यांना जर आमच्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलं, डायरेक्ट इन्क्लूड, तर आमच्या लोकांवरती त्याचा अन्याय होऊ शकतो. त्यांना आरक्षण द्या, पण ते सेपरेट कोटा बनवा, OBC 1, OBC 2, त्यामधनं देण्यास आमची हरकत नाही, पण त्यांना ते सक्षम आहेत. आज आपण 100 लोक बघितली, त्यातली 70% लोक मराठा समाजाची सगळ्या क्षेत्रात पुढे आहेत, त्यांचा सर्वांगीण विकास झालेला आहे. आणि आमच्या लोकांवर ती जर आमच्या ह्याच्यात आली प्रवर्गात तर तिथं तो अन्याय होणार आणि ओबीसीचे लोक मागे राहतील, ही भावना आहे.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी प्राध्यापक RY Ghotugade. प्रथमतः शिवशाही न्यूज नेटवर्कचं अभिनंदन करतो, कारण की गावगाड्यातल्या लोकांच्या जे काय समस्या आहेत ते तुम्ही माणसांच्या समोर मांडता आणि त्याच्यातून जनतेला न्याय मिळत असतो. लोकांच्या समोर तुमचं नेटवर्क भरपूर आहे. आज ओबीसीचा मोर्चा झाला आणि आज मंत्री छगन भुजबळ साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर शेंडगे साहेब, त्याचबरोबर जानकर साहेब हे असे प्रमुख मान्यवर होते. या <clears throat> कोणत्याही मराठा समाजातल्या नेत्याला किंवा व्यक्तींना काय वाटता कामा नये की बाबा आमच्या विरोधात हे आहे, तुमच्या बाबांनो तुमच्या विरोधात नाही, तर हे आरक्षण जे काय बाबांनो ओबीसीचा कोटा आहे, या ओबीसीच्या कोट्यामध्ये मराठा समाज याच्यामध्ये सामील न होता त्यांना सेपरेट आरक्षणाचा मुद्दा यावा, सेपरेट आरक्षण द्यावं, ह्याच्यासाठी हा मुद्दा आहे. त्यामुळं कुणीही कुणाच्यावर रागाला जायला, अपशब्द बोलायला, कुणालाही एकेरी आवाजानं बोलायला इथं काय बाबांनो हे नाही. त्यामुळं हा जो मोर्चा आहे, हे जो महामोर्चा आंदोलन आहे, हेच की बाबांनो आमच्या ताटात वाढलेलं आम्हाला असू द्या आणि तुमचं सेपरेट ताट तयार करा आणि त्याच्यासाठी आमचा पाठिंबा तुम्हाला आहे, ह्याच्यासाठीच हे आंदोलन आहे. आणि आमचा हा समाज भटका विमुक्त, रामोशी, धनगर, वडर, बेडर हे अनेक समाज आहेत. त्यामुळं त्या समाजातल्या व्यक्तींना अजून म्हणावं तसा न्याय मिळालेला नाही. मग जर समजा मराठा समाज ओबीसी मध्ये जर घुसला तर त्या समाजाच्या जे जागा त्या मराठा समाजाच्या व्यक्ती वगैरे घेऊ शकतो. अगोदरच कारखानदारी, शिक्षण संस्था, बाकी जे अनेक सोसायट्या या मराठा समाजाच्या आमदार, खासदार, मंत्री वगैरे ह्यांच्या आहेत. जर ह्याच्यामध्ये जर मराठा समाज आला तर ओबीसीतला जो भटका विमुक्त जे जाती आहेत त्यांना न्याय भेटणार नाही. ह्याच्यासाठी जर छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली, गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
जाता जाता मला एक शेवटचा प्रश्न, दोघांनी पैकी कोणी पण एकानं थोडक्यात उत्तर द्या की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असं वारंवार उल्लेख करतात की ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मी मराठ्यांना आरक्षण देणार आहे, मग हा खटाटोप सगळा कशासाठी?
<clears throat> आता आता हा खटाटोप ज्या वेळेला 2014 साली नरेंद्र मोदी साहेब ह्याच्या सोलापूरमध्ये आले आणि धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असे बोलले, मग त्यांचा शब्द हा खरा झाला का?
मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही का असं म्हणायचं?
मला पत्रकार बंधूंना विचारायचं आहे, त्यांचा शब्द खरा झाला का? नाही झाला. तसं आज छत्रपती शिवरायांची त्यांनी शपथ घेतलेली आहे की आम्ही ओबीसी समाजावर अन्याय करणार नाही, आमचा त्याच्यावर विश्वास आहे. मग तरी पण आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी, आम्ही आमच्या बचावाचं अस्त्र उचलण्यासाठी इथून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधव, भटके विमुक्त बांधव आम्ही एका ठिकाणी येऊन आम्ही विचार मंथन केलेलं आहे.
ओबीसी शिवाय मराठा समाजाला आरक्षण कसं देणार हे मुख्यमंत्री साहेबांनी अजून जाहीर केलेलं नाही आणि ते आचारसंहितेची वाट बघत आहेत. आचारसंहिता झाल्यावर तुम्हाला कळेल की कोणालाच त्यांना म्हणजे कुठल्याही समाजाला न देता झुलवत ठेवणं हा त्यांचा एक राजकीय स्टंट आहे हे तुम्हाला कळेल. कारण फेब्रुवारीत लोकसभेचे इलेक्शन लागतंय आणि गेल्या वेळेस मी लोकसभेला उभं होतो 19ला माढ्यातून, त्यामुळे मला माहिती आहे की आचारसंहिता लागूपर्यंत दोन्ही ओबीसी आणि मराठा समाजाला झुलवणे आणि नंतर ना बाबा हे विशेष सोडून देणे हा प्रकार घडणार आहे.
एकंदरीतच मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नसून तर ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी हा सगळा खटाटोप किंवा हा सगळा प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.